फ्रेंड्स, आज संध्याकाळी अचानक ठरलं की काय बनवायचं. तयारीवरनं तर तुमच्या लक्षात आलं आहे का? तर आज बनवायचे होते व्हेज मोमोज. पोरं काय कधी पण काही पण काढतात. मी वाटाणा भिजत घातला होता वाटाण्याची भाजी करायला, तर बोलले नाही मम्मी मोमोज खायचे आज, थंडी आहे, मस्त गरमागरम स्टीम momos, fray momos. म्हटलं ठीक आहे. मग कोबी, कांद्याची पात आणि कांद्याच्या पातीचा जे कवळे कांदे असतात ना ते पण कापून घेतले. फक्त गाजर बाहेरनं आणले, गाजर नव्हते घरामध्ये कारण अजून सीझन नाही चालू ना, त्यामुळं अशा कलरची गाजर ही मिळाली. मग ही किसून घेतली गाजर, कोबी बारीक कापून घेतला, थोडीशी कांदा पात पण कापून घेतली आहे आणि दिदीने मैदा मळून घेतला. मला थोडंसं सामान आणायचं होतं, मेयोनीज, शेजवान चटणी वगैरे बाहेरनं, त्यामुळे मग मी ही तयारी करून दिली ब व्हेजिटेबल कटिंगची आणि मी गेले मटेरियल आणण्यासाठी. मग तोपर्यंत दिदीने मैदा मळून घेतला. मोबाईल घरीच ठेव बोलली, मी घेते व्हिडिओ. आणि सगळं हे तेल टाकलं, तेलामध्ये बारीक हिरवी मिरची कट करून टाकली, आलं लसूण पेस्ट टाकली आणि सगळ्या व्हेजिटेबल्स कट केलेले त्यामध्ये तिने टाकले. आणि व्हेजिटेबल्स अगोदर धुवून घ्यायचे, कट केल्यानंतर धुवायचे नाही, की जेणेकरून त्याला पाणी अजिबात नाही सुटलं पाहिजे. आणि पाणी सुकेपर्यंत, जरी थोडंफार कोबीला पाणी सुटलं तर पाणी सुकेपर्यंत सारण जे आहे स्टफिंग ते ड्राय करायचं. आणि मीठ चवीसाठी आणि थोडासा सोया सॉस. मग मी आले आणि मी पारी लाटून दिली आणि दिदीने <clears throat> momos भरायला सुरुवात केली. दोन प्रकारचे मोमोज भरती ती, एक याप्रमाणे भरती असा, आणि तिला जमतो हा आकार, मला जमत नाही म्हणून मी लाटून द्यायचं काम करते आणि मग ती अशा पद्धतीने मोमोज भरती. मग असा एक आकार तयार केला, हे बघा. आणि आणखीन एक दुसरा आकार तयार क करते ते, ते पण तुम्ही बघू शकता. छान बनवते मोमोज. मोमोज म्हणजे एक प्रकारचं तिखट मोदकच. तर हा आहे दुसरा, दुसरी पारी लाटून दिली, हा आहे दुसरा आकार, तर तोही असा या पद्धतीने बनवती. शक्यतो चिकन मोमोजचंच चाललं होतं, पण आज सोमवार असल्यामुळे आमचं व्हेज मोमोजचं ठरलं. ही अशी अशी एक पोटली बनवती ती आणि हे हा एक दुसरा आकार. तर मस्त मस्त असे सगळे मोमोज भरून घेतले. मग काहींची फरमाईश होती फ्राय खायचे, काहींची होती स्टीम खायचे. सोनूला आणि सोनूच्या पप्पांना फ्राय आवडतात, दीदीला मला स्टीम आवडतात आणि शिव तर काय दोन्हीकडे असतो, तो स्टीम पण खातो फ्राय पण खातो. तर अशा पद्धतीने सगळे मोमोज आम्ही तयार करून घेतले. बघू शकता वेगवेगळे आकार.
वेगवेगळ्या अशा मुलांचा खेळ चालू होता, वेगवेगळ्या आकाराने बनवत होते. सोनू म्हणत होता एक पॅटीससारखा बनव, एक असा बनव, एक तसा बनव. तर मग स्टीम पाणी गरम करून ठेवलं होतं, चाळणीला तेल लावून काही मोमोज स्टीम करायला ठेवले आणि काही फ्राय करायला घेतले. आणि थंडीचे आता व्हेजिटेबल्स खूप यायला लागलेत ना, भाज्या खूप यायला लागल्या आता. तर <clears throat> अशा पद्धतीने व्हेजिटेबल्स पण पोटात जातात मुलांच्या, तरी अजून गा गाजर आणि मुळा आलेले नाही आहे. आणि इतके क्रिस्पी झाले होते ना मस्त असे मोमोज. तर मी लाटतच होते शेवटपर्यंत, तेच लगेच यांनी स्टीम आणि फ्राय करून मोमोज घेऊन आले. मला बोलले खा गरम गरम. तर बघू शकता तुम्ही स्टीम मोमोज किती सुंदर झालाय. आणि फक्त मैदा मळलाय मीठ घालून बरं का, त्यामध्ये वेगळं काहीही घालायचं नाही. आणि मेयोनीज आणलेलं होतं मी, शेजवान चटणी आणली होती. आणि मग काय सुरू केलं गरमागरम एकदम मस्त थंडीचं. आणि स्वयंपाकाला आज संध्याकाळच्या सुट्टी, मग सगळ्यांनी पोटभर हेच खाल्लं मुलांनी टाइमपास करत. पसारा पण उचलला नव्हता, पोळपाट लाटणं भांडी सगळे तिथंच जागेवर होते. पण गरम गरम मोमोज आणि त्याचे जो वास घरामध्ये दरवळला, मग दम कुणाला निघतो. आणि सुरू केले गरमागरम मोमोज खायला. तर या तुम्ही पण मोमोजचा एन्जॉय करायला.